काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणे राणेसाहेब मराठवाड्यात येतात, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात आहे काय बघण्यासारखं? आतापर्यंत एवढ्या वर्षात, 400 वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत दाढी वाढवून, गुणात्मक व्हायला पाहिजे. आता मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ आहे, उत्तर द्यायला सामोरे. जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष बाजूला ठेवा, विकास कामात ही हेडलाईन देतो तुम्हाला. जाती धर्म बाजूला ठेवा, विकासाच्या मुद्द्यावर, प्रगतीच्या मुद्द्यावर.